नमस्कार, शैक्षणिक माहितीच्या EDU SCREEN YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपल्यासाठी नवीन शैक्षणिक माहिती आणि ज्ञानाचा नवीन व्हिडिओ घेऊन आलोय EDU SCREEN YouTube चॅनलच्या माध्यमातून. महाविद्यालयीन शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना अनेक शिष्यवृत्तींचा फायदा शासनाकडून करून घेता येतो. मागासवर्गीय विद्यार्थीच नाही तर OBC, open या विद्यार्थ्यांना पण शिष्यवृत्ती मिळण्याची योजना शासनाने आता राबवलेली आहे. मित्रांनो, शासनाकडून दिल्या जाणाऱ्या या प्रत्येक शिष्यवृत्तीचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी शैक्षणिक माहितीचे EDU SCREEN YouTube channel like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आजचा विषय आहे शासनाकडून मिळणारी स्वाधार शिष्यवृत्ती योजना. कोणाला मिळते ही शिष्यवृत्ती? कोणते विद्यार्थी पात्र आहेत या शिष्यवृत्तीसाठी? स्वाधार शिष्यवृत्तीसाठी लागणारी कागदपत्र, चला तर पाहूया. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा शासकीय वसतिगृहात प्रवेश झालेला नाही, शासकीय वसतिगृहाच्या बाहेर राहणारे जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी ही शिष्यवृत्ती पात्र आहे. कोणती कागदपत्र लागतात या शिष्यवृत्तीसाठी? मित्रांनो, तुमच्या उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, तसेच महाविद्यालयाचं बोनाफाईड, त्याचबरोबर महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी रूम करून राहतात तुमच्या रूम मालकाचं अथॉरिटी पत्र. हे अथॉरिटी पत्र कशा पद्धतीने ॲफिडेविट करायचं यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेल. मित्रांनो, या वर्षापासून शासनाने या शिष्यवृत्तीचा फॉर्मसुद्धा ऑनलाईन पद्धतीने घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठीच्या ऑनलाईन सुविधा सुरू झालेल्या आहेत. तरी शिष्यवृत्तीसाठी ऑफलाईन फॉर्म न भरता या वर्षापासून ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. महाविद्यालयीन शिक्षण घेताना येणाऱ्या समस्या तसेच शिष्यवृत्ती फॉर्म, विविध शैक्षणिक सुविधा यासाठी EDU SCREEN YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्याला शैक्षणिक माहितीच्या अनेक व्हिडिओ या ठिकाणी बघायला मिळतील. धन्यवाद.